आणि गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या संपामुळे अहमदनगरातल्या बाजार समितीतलं काम पूर्णपणे ठप्प झाल्याचं चित्र आहे. अहमदनगर बाजार समितीमधनं आजच्या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पांडुरंग रायकर यांनी.
शेतमालाला हमीभाव आणि कर्जमाफीसह इतर ज्या प्रलंबित मागण्या आहे या मागण्यांसाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि या महाराष्ट्र बंदला अहमदनगर जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 14ही तालुक्यामध्ये 100% बंद असल्याचं चित्र दिसतंय आणि या बंदची जी सुरुवात आहे ती कालपासूनच या नगर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. कारण या ठिकाणी अनेक भागामध्ये दुधाचे टँकर अडवण्यात आले होते, दूध सोडून देण्यात आलं होतं, त्याचबरोबर भाज्याचे टँकर ट्रकही खाली जे आंदोलक आहेत त्यांनी भाजीपाला फेकून दिला होता. सध्या तरी या बंदमुळे शहर ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे, नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या बंदचा परिणाम हा म्हणजे जे काय मुंबई पुणे या ठिकाणी शहरी भागामध्ये जो काय भाजी पुरवठा, दूध पुरवठा होतो यावरती होणार आहे आणि यामुळे नक्कीच जनजीवन विस्कळीत झालं असून याचा फटका नागरिकांना दरवाढीला बसण्याची शक्यता आहे. Pandurang Raikar, ABP Majha, Nagar market, Ahmednagar.